शरीरात ज्या वेळेला उष्णता वाढते, म्हणजे ज्या वेळेला रक्तामध्ये उष्णता वाढते, त्यावेळेला ही उष्णता संपूर्ण शरीरामध्ये फिरत असते असं आयुर्वेद सांगतो. आणि अशा वेळेला जे शरीरातले मर्माचे स्थान असतात त्या ठिकाणी ही उष्णता जास्त त्रास देऊ शकते. उदाहरण सांगायचं झालं तर टेस्टीज ज्या असतात ते एक मर्माचं स्थान असतं. त्या ठिकाणी जर उष्णता वाढली तर स्पर्म म्हणजे जे आपले वीर्याचे शुक्राणू असतात ते तयार होण्यासाठी त्रास होतो किंवा ते तयार योग्य पद्धतीमध्ये होत नाही. त्याचबरोबर तसंच एक मर्मस्थान जे असतं ते आपल्या नाकाच्या वरती असतं, या ठिकाणी असतं. तर त्या ठिकाणी सुद्धा जर उष्णता निर्माण झाली तरी सुद्धा ते धोकादायक असतं. म्हणून शरीर त्याला प्रोटेक्ट करण्यासाठी त्याला थंड करण्याचा प्रयत्न करत असतो. तर अशा वेळेला ज्या वेळेला ही उष्णता शरीरामध्ये भरपूर प्रमाणामध्ये वाढते त्यावेळेला हा सर्दीचा प्रकार होतो. या सर्दीच्या प्रकारामध्ये होतं असं की नाक जे असतं हे पूर्णपणे सुकून जातं, उष्णतेने सुकून जातं आणि त्यामुळे नाक बंद होण्याची शक्यता असते. त्याच्याच अपोजिट दुसऱ्या बाजूला असंही होत असतं की हे नाक जे असतं ना, इथे गरमी असल्या कारणाने शरीर त्याला थंड करण्याच्या प्रयत्नामध्ये तिथे जल सिक्रेट करत असतो, म्हणजेच तिथे पाणी सिक्रेट करत असतो. आणि मग अशा वेळेला नाकातून tip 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 सतत पाणी पडत असतं. आणि अशा प्रकारची सर्दी जी असते ना ही उन्हाळ्यामध्ये विशेष करून वाढते. अनेक वेळेला उन्हाळ्यामध्ये या लोकांना भरपूर शिंका येणं, नाकातून सतत पाणी पडणं, डोळ्यातून पाणी पडणं काही वेळेला हे त्रास यांचे उन्हाळ्यामध्ये वाढतात. हेच त्रास त्यांचे पावसाळ्यामध्ये काही प्रमाणामध्ये कमी होण्याची शक्यता असते.